नमस्कार शिक्षक मित्रांनो, सर्वप्रथम ग्रामविकास विभागाचे मंत्री, सचिव तसेच ज्या ज्या महोदयांनी, आमदारांनी त्या ठिकाणी आंतरजिल्हा बदल्या सुरू करण्यासाठी पाठपुरावा केला त्या सर्वांचे खूप खूप आभार. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि 20 ते 22 वर्षापासून बदलीच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शिक्षकामध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि आपल्याला आपल्या स्वजिल्ह्यात किंवा आपल्या आप्तस्वकीयाकडे बदल्या मिळवत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला आपण थोडक्यात प्रोफाईल अद्ययावत करत असताना कोणत्या अडचणी येत आहेत आणि काय समस्या येत आहेत ते आपण पाहणार आहोत. तसेच जे पत्र 28 तारखेला आलेलं आहे त्या पत्रामध्ये काय काय सूचना आहेत आणि त्याचा काय काय अर्थ निघतो हे आपण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण जर क्रोम ब्राउझर वापरत असाल तर त्या क्रोम ब्राउझरमध्ये आपण टाकायचं आहे ott.mahardd.com किंवा नुसतं गुगलवर तुम्ही सर्च जरी केलं की OTT space RDD तरीसुद्धा त्या ठिकाणी TTMS नावाची पहिली जी लिंक येते त्याला क्लिक करायचं आहे. ती क्लिक केल्यानंतर तुम्ही लॉग इन पेजवर जाता, त्या ठिकाणी मोबाईल नंबर विचारला जातो. आपण जो नोंदणी केलेला मोबाईल आहे त्याचा नंबर त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. त्यानंतर सेंड OTP नावाच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर OTP येईल, 10 मिनिटासाठी तो व्हॅलिड असतो. तो OTP त्या ठिकाणी 6 अंकी असणार आहे, तो त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. त्यानंतर कॅप्चा त्या ठिकाणी नोंदवून लॉग इन करायचं आहे. कॅप्चा ओळखू येत नसेल तर बाजूला रिफ्रेश नावाचा एक टॅब आहे, ते टॅब क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बदली पोर्टलवर जाता. बदली पोर्टलवर गेल्यानंतर त्या ठिकाणी डाव्या बाजूला एक 3 रेषा दिसतात. त्या 3 रेषावर जर आपण क्लिक केलं तर त्या ठिकाणी एक 5-6 ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन आहे डॅशबोर्ड. त्या ठिकाणी जर क्लिक केलं तर डॅशबोर्डवर जर आपण क्लिक केलं तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या तारखा येतात आणि कोणत्या तारखेला काय काय कार्यक्रम चालू आहे, काय काय होणार आहे प्रक्रिया ते सांगितलेलं आहे. त्यानंतर जी दुसरी जी टॅब आहे ती फार आपल्यासाठी महत्त्वाची आहे, प्रोफाईल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर, प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी दोन त्या ठिकाणी ऑप्शन असतात. ऑप्शन म्हणजे पहिल्यांदा जी टॅब उघडते त्याच्यामध्ये प्रोफाईल प्रिव्ह्यू नावाचा एक प्रकार आहे. प्रोफाईल आपली जी एम्प्लॉई डिटेल्स आहे त्या ठिकाणी ते दिसणार आहे आपल्याला. सुरुवातीला नाव, त्याच्यानंतर वडिलाचे नाव, आडनाव, जन्मतारीख, लिंग, मोबाईल नंबर, आधार नंबरचे काही फिगर्स दिसणार आहे, पॅन कार्डचे शेवटचे फिगर दिसणार आहे, तुमचा ईमेल ID, तुमचा शालार्थ ID, marital status म्हणजे लग्नाचं जी काही विवाह स्थिती आहे ते दिसणार आहे, तुमचं सबस्टाईप म्हणजे जर तुम्ही विशेष शिक्षक असाल तर लँग्वेजचे आहात का सायन्सचे आहात का वगैरे त्या ठिकाणी दिसणार आहे. तुमचे अपॉइंटमेंट या जिल्हा परिषदमध्ये कधी झाली आहे ते आणि त्याच्यानंतर तुमची नेमणूक कॅटेगरी, कास्ट कॅटेगरी, या शाळेवरील उपस्थित दिनांक वगैरे वगैरे त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. तर त्याच्यातली कोणती गोष्ट तुम्हाला दुरुस्त करायची आहे, ती गोष्ट दुरुस्त करण्यासाठी काय केलं पाहिजे ते मी सांगणार आहे. तर सध्या दुरुस्तीचे सर्व जे काही ऑप्शन आहेत, पर्याय आहेत, ते सगळे गटशिक्षणाधिकारी स्तरावर दिलेले आहेत. आपली प्रोफाईल आपण बघायची आहे आणि गटशिक्षणाधिकारी कार्यालयाला लिखित स्वरूपात त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे आणि त्याचे पुरावे जोडायचे आहेत. सेवा पुस्तक पाहून त्या ठिकाणी पडताळणी केली जाणार आहे असं समजत आहे. तरी ही प्रक्रिया आपण लवकरात लवकर करावी. ज्यांच्या गेल्या वर्षी जिल्हांतर्गत बदल्या झालेल्या आहेत, त्या जिल्हांतर्गत बदली झालेल्या शिक्षकांच्या चालू शाळेवरील नेमणूक दिनांक बऱ्याच त्या ठिकाणी चुकीच्या लागलेल्या दिसत आहेत. तर आपण त्या ठिकाणी ते दुरुस्त करण्याची विनंती करायची आहे. यासाठी जे काही डॉक्युमेंट आपल्याकडे उपस्थिती अहवाल असेल किंवा सेवा पुस्तिकेतील नोंदी असतील तर त्या ठिकाणी त्या उपलब्ध करून गशीय कार्यालयाकडून अप्रूव्ह करून घ्यायचे आहे. प्रोफाईल अद्ययावत करणे फार महत्त्वाचे आहे. खूप जणांची ईमेल ID मागच्या वेळेस चुकल्यामुळे त्यांना बदलीचे आदेश मिळाले नाहीत. मोबाईल नंबर त्या ठिकाणी काही जणांच्या दरम्यानच्या काळात बदलले असतील तर ते नवीन मोबाईल नंबर त्या ठिकाणी ॲड करून घेतले पाहिजेत. तर जे पत्र आलेलं आहे ग्रामविकास विभागाचं 28 फेब्रुवारीला, खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघ या आमच्या संघटनेने गेले 4 ते 5 महिने सातत्याने या ठिकाणी पाठपुरावा केलेला होता आणि त्या पाठपुराव्याचे फलित म्हणून या ठिकाणी हे पत्र आलेलं आहे. ग्रामविकास विभागाचे सचिव माननीय एकनाथजी डवले साहेब यांचे खूप खूप आभार. त्यांनी 10 फेब्रुवारी रोजी आम्ही जे शिष्टमंडळ भेटायला गेलो होतं त्याचवेळी त्यांनी अशा प्रकारे रिस्पॉन्ड केला होता की आंतरजिल्हा बदल्या होणारच आहेत. त्यांनी कक्षाधिकारी नितीन पवार साहेब यांना बोलून देखील तशा सूचना दिलेल्या होत्या. ग्रामविकास विभागाने पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त या ऑनलाईन बदल्या सुरू केल्यामुळे खरोखरच हजारो शिक्षक त्या ठिकाणी त्या कृतज्ञ आहेत. त्या पत्रामध्ये शेवटच्या 2-3 ओळी ज्या दिलेल्या आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. ज्यांची आंतरजिल्हा बदली झालेली आहे पण कार्यमुक्त झालेले नाहीत अशा शिक्षकांच्या संबंधित जागा त्या ठिकाणी बदली पोर्टलवर रिक्त म्हणून दर्शवू नयेत असे निर्देश ग्रामविकास विभागाने दिलेले आहेत. याचा अर्थ असा की समथिंग पालघरमधून 2 शिक्षक नांदेडला ओपन कॅटेगरीमध्ये बदलून गेलेले, म्हणजे बदली यादीत त्यांचं नाव आले नांदेडला पण ते कार्यमुक्त झालेले नाहीत. तर नांदेडमध्ये समजा समथिंग 4 जागा जर खुल्या प्रवर्गाच्या रिक्त असतील तर त्यांनी 4 न दाखवता त्या 2 जागा त्या ठिकाणी राखीव ठेवून 2च जागा बदली पोर्टलवर रिक्त दाखवायच्या आहेत. अशा प्रकारच्या त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. तसेच जे न्यायालयीन प्रकरणं वगैरे जे असतात ते न्यायालयीन प्रकरणामध्ये जर स्पष्ट काही निर्देश असतील, आयुक्त स्तर किंवा न्यायालयाचे स्पष्ट बदलीबाबत जे निर्णय असतील आणि बदल्या द्या यांना अशा प्रकारचे जर आदेश असतील तर असे आदेश कलेक्ट करून सुद्धा त्या ठिकाणी त्यांना प्राधान्यानं बदल्या द्यायच्या आहेत. आणि 6 एप्रिलपर्यंत आंतरजिल्हा बदलीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे.
असं त्या पत्रानुसार दिसत आहे. तारख्या मागे पुढे होऊ शकतात, कारण खूप व्यापक ह्या बदली प्रक्रिया असतात आणि आपण मागचा अनुभव पाहता याच्यामध्ये तारखामध्ये बदल झालेला आपल्याला दिसतोय. तरी शिक्षक बांधवांना विनंती आहे की लवकरात लवकर आपली प्रोफाईल लॉग इन करून पहा. त्याच्यावर मी डिटेल विस्तृत व्हिडिओ त्या ठिकाणी वेबसाईटवरच करणार होतो, परंतु पर्सनल डिटेल्स त्या ठिकाणी यूट्यूबवर डिस्प्ले करता येत नाही, त्यामुळं यूट्यूब काय करतो, बॅन करतो. तरीसुद्धा काही अडचणी आल्या असतील तर कृपया, येत असतील तर कृपया व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये आपण त्या ठिकाणी समस्या टाकाव्यात. त्या समस्यांचं निराकरण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपली प्रोफाईल बारकाईने माहिती असलेल्या व्यक्तीकडून पडताळून घ्या. नव्यानं जर तुम्ही या ठिकाणी प्रोफाईल करत असाल तर समजून घ्या, नवीन टीचरसुद्धा याच्यामध्ये जे नाहीत पोर्टलवर ॲड झालेले त्यांनासुद्धा ॲड केलं जाणार आहे. आणि सर्वांना परत एकदा बदलीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि परत एकदा ग्रामविकास विभागाचे शासनाच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू केल्याबद्दल खूप खूप आभार. माझे चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून नोटिफिकेशन ऑन करावे, जेणेकरून बदलीबाबतचे एक चांगले व्हिडिओ आपल्याला माहितीवजा अभ्यासपूर्ण व्हिडिओ लवकरात लवकर पाहायला मिळतील. धन्यवाद.